Hi, this is Amu here और आप देख रहे हैं आपका फेवरेट यूट्यूब चॅनल जिसका नाम है kahipanha.
ते कोणाला ते झालं. ते कडवं चालू झालं.
तर मित्रांनो, आज आलोय आम्ही कल्याण ईस्ट मध्ये.
कडवं चालू आहे त्यामध्ये मला
हा माझा मित्र राकेश, हा मंदार. मी मंदारच्या घरी आलो गणपतीच्या.
घरी पण थांबू नका, मी कडवं बनवतो.
तर ganpti यांचा कसा आहे आणि कशा प्रकारे आरती होते तुम्हाला सगळं बघण्यात येणार आहे.
त्यामुळे जास्त ganesh.
तर बघा आरती कशी होती आमची.
दे दे वाजवायला आरतीपर्यंत. दे इकडे.
तू वाजव इथे ये. आपल्याकडे
दे दे पटकन पटकन.
मोरया. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उठे गुणाची, जय जय वायू कराची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. चंदनाची मोठी कुंकुम केशरा, ganesh पुत्र सोबत उभरा, पुढे करणे घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरसोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाचवा हे सन्ना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लवलवकी विक्राळा ब्रह्मांडी बाळा, विषकंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा, हो स्वामी शंकरा, आरती ओ वायू भावाचे ओ वायू पुरुषोरा. जय देव जय देव. सागर मंडल केले, त्यामागे औषधा सावले, तेव्हा अतुलपणे प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव. जन्म मरणाचा पुन्हा अंत. जय देव जय देव जय श्री दत्ता हो स्वामी अवधूता. आरती मेंदूपणाची झाली बोलवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री दत्ता हो स्वामी अवधूता. आरती ओ वारिता हरदी हो चिंता. जय देव जय देव. यामे तुमको मैं कुमती, ओम जय जगदीश हरे. दीनबंधु दुख हरता ठाकुर तुम मेरे, स्वामी रक्षक तुम मेरे, अपने हाथ उठाओ, अपने शरण लगाओ, द्वार खड़ा तेरे. ओम जय जगदीश हरे.
देवा गजानन तुझा छान मखरात बसवीन, तुला डोईवर घेईन, प्रेमे मथुरीत आणीन, तुला डोईवर घेईन, प्रेमे मथुरीत आणीन. देवा गजानन छान मखरात बसवीन.
एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्री वरदमूर्तये नमो नमः. फलश्रुति एतद् वर्षति योजिते स ब्रह्मभुवाय कल्पते स सर्वसुखमेधते स सर्वविध बाध्यते स पंच महापापात् प्रमुच्यते. सायं दिवस्मिन् पापं नाशयति. प्रातः रजयानु रात्रिकृतं पापं नाशयति. सायं प्रातः प्रायं पापो भवति. सर्वजनोपग्न भवति. धर्मार्थकामोक्षं च विन्दति. इतिवर्तो शिष्यम् अशिष्याय देयं यो यदि भवद्दास्य तस्य पापयान भवति. सहस्रा वर्षरात यं यं कां भजेतं तं न साधयेत. अनन ganpti अभिषिञ्चति सवाग्नि भवति. चतुर्शमनसंसप्ति स विद्यवान् भवति. इत्यर्थव्रतवाक्यं ब्रह्माण्डे अवदन् स सर्वपते स सर्व लभते. अष्टौ ब्राह्मणानि सम्यक् गृहीत्वा सूर्यवर्चस्वी भवति. सूर्यग्रहे महादण्ड्या कृत्वा श्रेन्द्वा वसप्तवा सिद्धमन्त्रो भवति. महाविघ्नात् प्रमुच्यते, महादोषात् प्रमुच्यते, महापापात् प्रमुच्यते. सहस्रे भवति, सहस्रे भवति. य एव वेदम इत्युपनिषत्. शांति मंत्र. ओम भद्र कर्णविहार शृणुयाम देवाः भद्र पक्षिमाक्ष भद्राः शृंगेषु वासन्त्य तन्वेषं देवित वेदायो. ओम स्वस्ति न इंद्र उदसवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति न सारिषु अनिष्टदेवी स्वस्ति नो बृहस्पति दधातु. ओम सहना भवतु सहनो भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांति शांति शांति. ganpti Bappa मंगल मूर्ती उंदीर बाबा की.
Morya.
मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे.
ganpti Bappa
ganpti Bappa
Morya.
मंगल मूर्ती
मोरया.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणे देह माझा पडावा.
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ.
जय जय रघुवीर समर्थ.
मोरया मोरया मी काय तुझीच सेवा करू काय नाही, अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा तुझान कोटी. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक त्या ठिकाणी तेथे सद्गुरूंचे पाय. ओम यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन तेह नाकं महिमानः सचन्द्र यत्र पूर्वे साध्यः सन्ति देवाः. ओम राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वर वैश्रवणो ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वास्तिं साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यं राज्यं महाराजमाधिपत्यमयं समन्त पर्याय स्यात् सार्वभौम सार्वयोष अंतर्धा परार्धात पृथिवैय समुद्र पर्यंत एकरारिति. तदप्येष श्लोको विगितो मरुतः परिवेष्टारो मरुतस्य वसनगृहे. आवि
पार्थिवात्मक इष्टकाम प्रसिद्धार्थ पुनरागमनाय च अनंत श्रीमद अनंत कोटी ब्रह्मांड राजाधिराज सम्राट साक्षात आत्मा श्री मंगलोत्म मयुरेश विजयते. वाहून दे आणि मूर्ती. मंगलमूर्ती गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
मोरया. मोरया. लवकर या.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया. तर मित्रांनो, फायनली आमची आरती झालेली.
हा.
तर आता आम्ही लगेच जाणार आहे विसर्जनला.
अर्धे आधी पाहिजे नाही तू आता मी काय जाऊन जाऊ कारण तुला
हा ब्लॉग पूर्ण बघायचा तुम्हाला, कुठेही जाऊ नका.
कसं आहे हे पाणी
विसर्जन अभी बाकी है मेरे भाई.
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी उंदीर मामा की.
मोरया. लवकर या. जय. फायनली आम्ही गणपती बाप्पाला विसर्जन करण्यासाठी निघत आहोत.
एक रिंग द्यायची ना, थोडंसं पाणी टपकन बोलायचं असतं म्हणून आपण तेव्हा म्हणतो रिंग करायची, रिंग द्यायची आणि मग बोलायचं. कालची गोष्ट म्हणतोय. इकडे इकडे दोन दोन तास वेळ गेला, तुला त्या दिवशी बरोबर आहे ना? ऐक ना, ऐक ना, ते जाऊ दे, मला ते नाही माहिती. मी ते चांगली गोष्ट आहे, आपण शिल्लक आहे. मला दे, मला दे. मोदक आहे का? कोणती आहे, शेवाईची की राईस?
या.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
एक, दोन, तीन, चार.
तिचा जय जयकार.
एक, दोन, तीन, चार.
मोरया. त्याला माझ्या बसव आजूबाजूला एक.
हो
तू बसतो का?
हो हो
नाही, मग तू पुढे.
आहे आमचा मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया. मित्रांनो, आज फायनली आम्ही आलो आहे गणपती विसर्जन आज होणार आहे. पाऊस एकदम जोरदार पावसाचं आगमन झालेलं आहे आणि आज आमचे गणपती बाप्पा पण जाणार आहेत. बघा, खूप भारी आणि असं एक विठ्ठलवाडी कल्याण ईस्टमध्ये
हो, चला लवकर पहिले. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आम्ही नजारा दाखवतो.
पुढच्या वर्षी.
अशा तऱ्हेने संरक्षणासाठी.
गणपती बाप्पा, गणपती
हो
हॅलो,
बाप्पा.
मोरया.
नमस्कार. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतर्फे
मेधावी
दुर्वे पूर्वे
केलेली आहे आणि नागरी संरक्षण दल महाराष्ट्र शासन यांचे प्रथम प्रथमोपचार केंद्र सुद्धा आहे येथे. कोणाला काही तशी गरज लागल्यास त्यांनी इथे संपर्क साधावा. त्यामुळे आपापली काळजी पण घ्यावी आणि काही तशी कोणाला जर काही सेवा देण्याची वेळ आली तर इथे संपर्क साधावा, आम्ही ते उपलब्ध करून देऊ. धन्यवाद.
दर्शन माझे माना कामना पूर्ती. जय देव.
तुम्हे आनंद आनंद भावे कुवारी पणे नमः. तुमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तुमेव विद्या तमेव तमेव सर्व कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा करोमि यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनाथं रामचन्द्रं हरे राम हरे राम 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 हरे कृष्ण हरे हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा उंदीर मामा की लवकर या.
मोरया मोरया जय. पुढच्या वर्षी
हाँ हाँ एक मिनट. ये बा ये मेरा मेरा बनाना पकड़. <clears throat> कल्याण इथले सर्व ganesh भक्त आपल्या आपल्या ganpti बाप्पाला घेऊन येत आहे आणि शेवटच्या जाताना सर्व त्यांचे अलंकार सर्व काढतात.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
मोरया मोरया मोरया. पुढच्या वर्षी लवकर या. पुढच्या वर्षी.
ए थांब, एक फोटो काढू दे, एक जाताना एक फोटो काढ.
पहिलाच गणपती आहे. गणपती बाप्पा
मोरया,
मोरया. पुढच्या वर्षी
लवकर या.
घे.
दक्षिणा किती द्यायचे? नाही, तुम्ही सांगा ना किती द्यायचे.
फायनली ganpti विसर्जन झालेलं आहे. तर राकेश भाई, तुम्हाला कसं वाटतंय आज ganpti गेले?
अरे, जितकी खुशी आपल्या ganpti बाप्पा येण्याची असते तितकाच दुःख आपल्याला जाताना सुद्धा होतं.
हा,
पण काय नाही, ही प्रोसेस आहे.
बरोबर बरोबर.
दरवर्षी आपल्याला ganpti बाप्पा आपल्या घरी येणारच आहेत, त्यांना विराजमान करायचीच आहे.
यस यस यस
सो त्यांना त्यांच्या घरी पण जावं लागतं, त्यांना सोडावंच लागेल. सो दुःख विसरून आपण खुशी म्हणूया की आपल्या घरी बाप्पा येऊन गेलेले आहेत आणि खूप आनंदाचा माहोल आहे.
यस यस,
अजून सुद्धा दहा दिवस आपल्याकडे आहेत, मजा करा.
मजा करा. तर फायनली मंदारला विचारूया. मंदार म्हणजे मंदारच्या घरी ganpti होता. मंदार, कसं वाटतंय आता तुला? कसं वाटतंय ganpti गेल्यावर?
एसी खूपच अं, भावना आहेत, आवा म्हणजे खूपच इमोशनल झालोय. दोन दिवस होते बाप्पा, आठवण येत त्यांच्या.
बरोबर.
परत पुढच्या वर्षी नव्या उमेदीने बाप्पा येतील, परत तोच उत्साह, तोच उमंग.
यस यस, पुन्हा पुन्हा.
जय बोला ganpti बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया, ती लवकर या.
पुढच्या वर्षी.
तर फायनली मित्रांनो, आमचा ब्लॉग पूर्ण संपन्न झालेला आहे. तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. बाय.